नमस्कार, आज आपण आलेलो आहोत साताऱ्यातल्या ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटरमध्ये. गेल्या काही दिवसांपासून आपण जर बघितलं तर लोकवृत्तच्या माध्यमातून आशिष जाधव नावाचे एक जे रुग्ण होते, कॅन्सर पेशंट होते, त्यांनी ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटरवरती काही गंभीर आरोप केले होते. इथल्या डायरेक्टर्सवरती असतील, इथले जे डॉक्टर्स असतील, जे सगळी महत्त्वाची मंडळी असतील, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह मंडळी असतील, प्रत्येकाची नावं घेऊन काही गंभीर आरोप केले होते. आणि ह्या आरोपानंतर एक प्रचंड रोष निर्माण झाला. खरं तर कॅन्सर हा असा असाध्य आजार आहे ज्याची ट्रीटमेंट आज आपल्या साताऱ्यासारख्या शहरामध्ये, जिल्ह्यामध्ये आणि इथून मला वाटतं बाहेरचे रुग्ण इथं येत असतात. आशिष जाधवच्या प्रकरणामध्ये नेमकं काय झालं, नाण्याची दुसरी बाजू नेमकी काय आहे, ही पण जनतेसमोर येण्याची गरज आहे. आज आपण या हॉस्पिटलमध्ये आलेलो आहोत. आपल्या समवेत आहेत ऑन्को लाईफ कॅन्सर सेंटरचे चेअरमन डॉक्टर देशमुख आणि व्यवस्थापक आहेत डॉक्टर राजे महाडिक. यांच्याकडनं जाणून घेऊया. चेअरमन साहेब, आपण काय सांगाल, इतके गंभीर आरोप त्या आशिष जाधव नावाच्या रुग्णाने आपल्यावरती केलेले आहेत, आपल्या हॉस्पिटलवरती, काय आपलं काय म्हणणं आहे पहिलं सांगा.
हे तर आरोप एकदम चुकीचे आहेत.
बरं.
आम्ही जी ट्रीटमेंट दिलेली ते अगदी योग्य पद्धतीने दिलेली आणि आपल्याकडे सगळे रेकॉर्ड आहे.
अच्छा.
आणि जी ट्रीटमेंट दिली ते ते डॉक्टर पण चांगले त्या तज्ज्ञ आहेत, त्या क्षेत्रातले तज्ज्ञ आहेत आणि त्यामुळं हे जे आरोप आहेत ते अगदी बिनबुडाचे आरोप आहेत.
आणि नंतर मी असं सांगू इच्छितो की आम्ही मॅनेजमेंटचे लोक, त्यांनी जे काही आरोप केले आशिष जाधवांनी की डॉक्टर राजा महाडिकांनी मला रेडिएशन दिलं.
हां. होय.
उदय देशमुखांबाबत सांगू इच्छितो की तुम्ही म्हणाला डॉक्टर उदय देशमुख, पण उदय देशमुख हे इंजिनियर आहेत आणि या कॅन्सरच्या रेडिएशनच्या याच्यातले ते तज्ज्ञ आहेत.
अच्छा.
गेले जवळजवळ 32-34 वर्षापासून ते याच क्षेत्रात आहेत आणि आपल्या इथे एक चांगलं कॅन्सर सेंटर का होऊ नये, ते या जवळजवळ अर्ध जग फिरलेले आहेत आणि त्यांचा एक संकल्प होता की काही नाही, आपल्या सातारसाठी आपण काहीतरी करावं, म्हणून ते सगळं त्यांचं काय सगळं हे सोडून आज इथं साताऱ्यामध्ये येऊन एवढं एक चांगलं सेंटर आम्ही निर्माण केलेलं आहे.
आशिष जाधवच्या विषयी मला असं विचारायचं आपल्याला की आशिष जाधव आपल्याकडे नेमका कधी ॲडमिट झाला आणि त्याच्यावरती उपचार काय कसे झाले ते ते जनतेला समजणं गरजेचं आहे.
बरोबर आहे. आशिष जाधव आमच्याकडे एक 2018 पासून, 28/4/2018 पासून 4/9/2020 पर्यंत उपचार घेत होता.
बरं. बरं.
त्यानंतर तो कधी आमच्याकडे आलेला नाही आणि एवढ्या कालावधीमध्ये त्याला बाहेर काय झालं काय नाही हे काय आम्हाला माहिती नाही.
म्हणजे साधारण हा जो कालावधी आहे 5-6 महिन्याचाच कालावधी तुमच्या संपर्क, म्हणजे वर्ष 2 वर्ष, बाकी इतर.
हां, सगळे काही फॉलोअप्स वगैरे काही 4-5-7 महिन्याची ट्रीटमेंट आणि नंतर फॉलोअप.
हां,
त्याची ट्रीटमेंट 5 महिन्यात झाली कंप्लीट.
ओके.
हां, त्यानंतर फॉलोअप काही महिने फॉलोअप घेतला.
म्हणजे आपला या कॅन्सर सेंटरमध्ये साधारण 2020 नंतर आशिष काय आलेला नाहीये.
नाही.
नाही, हां.
मग आज एकदम 2022 मध्ये आता जे एकदम प्रेस कॉन्फरन्स घेतोय, म्हणजे 2 वर्षात असं नेमकं काय घडलं आणि प्रेस कॉन्फरन्स घेऊन जनतेसमोर त्यांनी तुमच्यावरती आरोप केले, असं तुमचं काय मत आहे त्या बाबतीत?
काय नेमकं त्याच्या मनामध्ये आहे किंवा त्याला काय म्हणायचं आहे ते कधी आम्हाला नीटपणे उमगलंच नाही आहे.
अच्छा.
मला असं वाटतं की त्याचं काहीतरी एक तर तो मेंटल फ्रस्ट्रेशन खाली आणि कुठल्या तरी आर्थिक विवंचनेखाली ज्या प्रकारे तो म्हणतो की काय एवढे पैसे खर्च तेवढे पैसे खर्च, तर आम्हाला याच्यातून असं वाटतं की त्याला काहीतरी आमच्याकडून काही आर्थिक याची अपेक्षा असेल, एक्स्टॉर्शनचा त्याने प्रयत्न करत असेल आमच्याकडून.
बर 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 बर.
त्यामुळं आम्ही त्याच्याशी कुठल्याही प्रकारचं संवाद साधलेले नाही.
आता त्याचं प्रेस कॉन्फरन्समध्ये थोडंसं असं म्हणणं आलं होतं की मी म्हणजे माझ्या आयुष्याचे माझे पाय सगळे अधू झालेले आहेत, मला पूर्णपणे माझी लाईफ डिस्टर्ब करून टाकलेली आहे आणि मी ऑन्कोच्या डॉक्टर्सना आणि व्यवस्थापनाला विनंती करतो, मला बाकी काही नको आहे. म्हणजे तुम्ही एक्स्टॉर्शन म्हटला, पण मला असं बाकी काही नको आहे, मला फक्त माझे पाय आहे तसे परत करून द्यावेत. त्या बाबतीत तुम्ही काय सांगाल?
आता याच्यामधून मला असं सांगायचं आहे की आशिष जाधव यांनी जो काही आरोप केलेला आहे की जे काही रेडिएशन झालं त्याच्यामुळे त्याचे पाय अधू झालेत, तर मी तुम्हाला काही गोष्टी त्याच्या बाबतीत हे करू शकतो की ज्या त्याने त्याच माणसानं गेल्या 3-4 महिन्यामध्ये काही व्हिडिओज इंस्टाग्रामवर टाकलेले आहेत, ते व्हिडिओज मी तुम्हाला दाखवू इच्छितो.
बर, ओके.
आणि त्याच्यामध्ये त्यांनी मोटरसायकल चालवली आहे, स्पोर्ट्स मोटरसायकल चालवलेली आहे.
म्हणजे आशिष जाधव ज्याला चालता येत नाही त्याला, हा तू
स्वतः नाही येत नाही, ज्याला चालता येत नाही. तुम्ही मला सांगा, एखाद्या मोटरसायकलचे गिअर कुठं असतात?
बरोबर, पायात असतात, ब्रेक ब्रेक असतो, गिअर्स असतात, सगळे असतात.
ऑब्व्हियसली पायात असतात. मग ब्रेक पायात, गिअर, हां, दोन्ही गिअर्स आणि ब्रेक पायात असतात.
ओके.
आणि अशी मोटरसायकल तो चालवू शकतो, मग त्याचे पाय अधू कसे म्हणायचे?
मग आमच्यासमोर ज्यावेळेस आशिष आला त्यावेळेस त्याला म्हणजे तो म्हणत होता मला काहीच करता येत नाही, आणि तुम्ही म्हणताय माझ्याकडे असे.
हां, नाही, मी पुरावे तुम्हाला देतोच. लोकवृत्तनी कृपया, मी खरंच विनंती करतो की लोकवृत्तनी हे पुरावे दाखवावेत.
नक्की नक्की,
आम जनतेला पण कळालं पाहिजे की लोकांनी नुसतं भावनिक असं हे करून आणि खूप काहीतरी हे करून मग त्याला भरपूर हे मिळाले, काही लाईक्स मिळाले, कुठं व्ह्यूज मिळाले वगैरे वगैरे.
बरोबर.
मग त्याच लोकांनी हे पण सगळं पाहावं.
नक्की. मी आता म्हटलं हा
आणि आमची विनंती आहे की आम्हाला पण लाईव्ह व्ह्यूज वगैरे सांगावेत काय असतील ते आणि लाईक्स दाखवावेत काय असतील ते.
नाही, मी आता डॉक्टरांनी जसं सांगितलं की हे एक अत्यंत गंभीर गोष्ट आहे की प्रेस कॉन्फरन्समध्ये आशिषनी सांगितलं मला काहीच करता येत नाही, माझे पाय अजिबात हलत नाही, पण डॉक्टरांकडे जर असे काही व्हिडिओ असतील तर ते नक्कीच डॉक्टर आपल्याला देतील. आणि या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने मी आपल्याला सांगतो लोकवृत्तच्या प्रेक्षकांना की हे व्हिडिओही आम्ही सातारच्या आणि आसपासच्या सगळ्या लोकांना नक्की दाखवू, म्हणजे दुसरी बाजू जी आहे ती पण जनतेला समजेल. मी आता शेवटचा प्रश्न विचारतो की त्यांनी एक काही जे गंभीर आरोप केले, पैशाच्या बाबतीतले आरोप केलेले आहेत.
बरोबर.
म्हणजे पैशाचा जो विषय येतो की महात्मा फुले योजना आणि पैसे, तर आपण काय सांगाल त्या बाबतीत?
आता हां. बरोबर. इथं कसं आहे माहिती का, मान्य आहे महात्मा ज्योतिबा फुले आरोग्यदायी योजना, या योजनेअंतर्गत उपचार होतात, परंतु महात्मा फुले आरोग्यदायी योजना म्हणजे एक प्रकारचा विमा असतो. तुमच्या पिवळ्या आणि केशरी रेशन कार्डावर शासनाने काही विम्याचे प्रीमियम भरलेले असतात. त्याच्या अंतर्गत प्रत्येक जे काही ते कार्ड होल्डर आहे त्याला 1.5 लाखापर्यंत, वर्षाला 1.5 लाखापर्यंत उपचार घेता येतात.
ओके.
पण याचा अर्थ असा नाही आहे की सगळेच उपचार घेता येतात. ज्या विमा कंपनीने ते प्रीमियम घेतलेले आहेत त्या विमा कंपनीने एक लिस्ट ऑफ ट्रीटमेंट्स दिलेली असते. त्या लिस्ट ऑफ ट्रीटमेंट्सच्या बाहेर काही जाता येत नाही. जर त्याला काही काही ट्रीटमेंट झालेले आहेत, त्यातल्या काही ट्रीटमेंट लिस्ट ऑफ ट्रीटमेंट्सच्या बाहेर असतील योजनेच्या, तर त्याचे पैसे ऑब्व्हियसली आम्ही घेतलेले आहेत. आणि आशिष जाधवनी आमच्या हॉस्पिटलला 1,14,114 रुपये एवढेच भरलेले आहेत आणि त्याच्या पावत्या त्याला रितसर आम्ही दिलेल्या आहेत.
ओके. त्याचं म्हणणं आहे 12-14 लाख रुपये भरलेले आहेत.
हां, आणि त्याचं म्हणणं आहे 12 लाख वगैरे, ते पूर्ण धारण
अजिबात नाही. आम्ही सगळे आपल्याकडे डिटेल्स आहेत त्याच्याशी.
बर बर. अच्छा.
आणि सगळे बिल्स आम्ही रितसर जे काही पैसे घेतलेले असतात त्याचे रितसर बिल्स देतो. आणि जे गोष्टी जरी महात्मा फुले आरोग्यदायी योजनेअंतर्गत एखादा पेशंट इन्व्हॉल्व झाला असला तरी पण सगळंच फुकट असतं असं नाही. हे गैरसमज लोकांचे त्यानं केलेले आहेत, तसं काही झालेलं नाही.
बर.
ज्या ट्रीटमेंट त्याला त्यातून देता आल्या ते दिल्या.
आणि
म्हणजे मला असं विचारायचं डॉक्टर साहेब की तुम्ही बेस्ट ट्रीटमेंट दिलेली आहे का त्याला? म्हणजे तो जो आरोप करतोय मला ट्रीटमेंट व्यवस्थित आहे.
ॲब्सोल्युटली बेस्ट ट्रीटमेंट दिलेली. त्यांनी हे जे आमच्याकडे पेपर्स आहेत, त्याच्याकडे आहेत सगळे पेपर, ते त्यांनी ते कुठल्याही तज्ज्ञाला, टाटा हॉस्पिटल किंवा कुठल्याही ह्यांना दाखवावेत त्यांनी आणि त्यांचं ओपिनियन घ्यावं.
बर.
कारण जे रेडिएशन जे दिले गेलेलं आहे इतकं कमी दिले की त्याच्याने कधी असा आजार होऊ शकत नाही, पहिली गोष्ट म्हणजे.
म्हणजे एक नक्कीच मी आता सांगेन की सर्वात दोन गोष्टी महत्त्वाच्या आज आपल्याला या मुलाखतीतनं दिसतात की एक तर 2 वर्षानंतर आशिष जाधव पत्रकारांसमोर आलेला आहे. दुसरी गोष्ट, आशिषनी काही गोष्टी आपल्यापासनं म्हणजे मीडियापासूनही थोड्याशा काही लपवल्या असतील तर ती म्हणजे डॉक्टर राजीव महाडिक सांगतात की काही व्हिडिओज आहेत जे तो स्वतः गाडी चालवतोय, फोर व्हीलर चालवतोय, टू व्हीलर चालवतोय. मग असे सगळे अनुत्तरित प्रश्न आहेत. तर मी आता नेमकं सांगेन की आता जनतेने ठरवावं नेमकं की एका बाजूला आशिष जाधवची बाजू आहे, दुसरी बाजूला साताऱ्यातील या कॅन्सर सेंटरची बाजू, जे अनेक रुग्णांना मला वाटतं किती वर्ष झाले आपल्या?
गेले 7 वर्ष आम्ही अविरत काम करतो या क्षेत्रामध्ये.
हां.
आणि आमचं साताराच नाही तर कराड, चिपळूण, गडहिंग्लज आणि तळेगाव दाभाडे या ठिकाणी पण कॅन्सर सेंटर्स आम्ही चालवतोय. 5 कॅन्सर सेंटर्स आम्ही चालवतोय. या माध्यमातून कमीत कमी 30,000 पेशंट्सवर गेल्या 7 वर्षामध्ये आम्ही ट्रीटमेंट्स करतोय. आज तागायत.
Why do you speed?
The only reason I speed is because when I'm sad or I'm depressed, it just helps me get it all out, you know?
Yeah.
And plus, speeding is a way to like think more positive in the mindset.
This is kind of hard to understand, but sometimes you can try so hard at something. Sometimes you can be so, so prepared and still fail. And with every time you fail, it's painful, causes sadness, and especially as I saw last night, it causes disappointment. I've often said a man's character is not judged after he celebrates a victory, but by what he does when his back is against the wall. So no matter how great the setback, how severe the failure, you never give up.
आलेले नाहीत. आणि आमचे जे काही डॉक्टर्स आहेत ते सगळे तज्ज्ञ आहेत, एकदम well educated with good experience असे सगळे तज्ज्ञ आम्ही ठेवलेले आहेत. त्यामुळं मी जनतेला आवाहन करतो की आमचे पण हे व्हिडिओज आहेत ते नीट बघावेत, त्याच्याबरोबर आमचं हे जे काय बाईट आहे ती नीट बघावी. त्याच्याबरोबर मी व्हिडिओज प्रोड्यूस केलेले आहे. लोकवृत्तला मी विनंती करेन की ते व्हिडिओज तुम्ही प्रकाशित करावे आणि यातलं खरं काय आणि खोटं काय, जसं तुम्ही काही कमेंट्स टाकलेले आहेत त्याच्या प्रत्येक ह्याच्यावर, तसेच कमेंट्स ह्याच्यावर पण टाकून तुम्ही त्याला विचारणा करू शकताय की नेमकं काय आहे, त्याला काय पाहिजे यातून.
नक्की अगदी नक्की नक्की रिलीज करू आम्ही. आता अगदी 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 बरोबर आहे.
आणि त्याने जे ह्या क्षेत्रात ते तज्ज्ञ आहेत त्यांचं ओपिनियन त्यांनी घ्यावं आणि हे करावं.
अच्छा,
कारण आम्ही आता कसं आहे, आम्ही बदनामीची केस लिगली आम्ही पुढे जातोय.
तुम्ही पुढे जाता आहात.
आम्ही हां येस, कारण आम्हाला ते गेलं पाहिजे. चुकीचं जे आमच्या विरुद्ध चाललं हे बरोबर नाही.
त्यांनी एवढ्या मोठ्या इन्स्टिट्यूशनची, जिथं आम्ही रात्रंदिवस कष्ट करतो, एवढ्या रुग्णांना आम्ही सेवा दिलेली आहे, बरेचशा रुग्णांना त्याचा लाभ घेतलेला आहे आणि अशा चांगल्या एका इन्स्टिट्यूशनवर त्यांनी असे जे धादांत खोटे बिनबुडाचे आरोप केलेले, त्याला या गोष्टीला सामोरं जावंच लागेल. आम्ही त्याच्यावर अब्रू नुकसान भरपाईचा दावा दाखल करणारच आहोत.
डॉक्टर देशमुख आणि डॉक्टर राजे महाडिक या दोघांनी आज आपल्याला वेळात वेळ काढून जो आशिष जाधव कॅन्सर रुग्ण आहे त्यांनी जे आरोप केले होते त्या बाबतीतलं एक विस्तृतपणे स्पष्टीकरण दिलेलं आहे. आता जे आशिष जाधवच्या बाबतीमध्ये ज्यांनी ज्यांनी ज्या पद्धतीनं आपल्या प्रतिक्रिया व्यक्त केलेल्या आहेत, तर ही बाजू ही समजून घ्यावी आणि ह्या बाजूवरही आपल्या प्रतिक्रिया द्याव्यात असं मी या निमित्ताने आवाहन करतो. डॉक्टर साहेब, आपल्या दोघांचाही आभार.
धन्यवाद.
Thank you.